मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
नमस्कार, मी संगीता वसंतराव महामुरे. माझ्या वडिलांचं नाव वसंतराव शंकरराव महामुरे आणि आईचं नाव कमल वसंतराव महामुरे. मला दोन बहिणी आणि एक भाऊ आहे. मोठी बहीण टेंभुर्णीला असते, तिचं लग्न झाले. आम्ही दोघी पार्लरचा व्यवसाय करतो आणि माझा भाऊ प्रशांत वसंतराव महामुरे जिल्हा उद्योग केंद्रात आहे. माझा ब्युटी पार्लरचा व्यवसाय हा 2000पासून beauty parlour, cosmetic centre, imitation jewellery आणि बँगलचा व्यवसाय 2000पासून सुरू केलेला आहे. आणि हा व्यवसाय इथं मंगळवेढ्यात कुणालाही माहीत नसताना तेव्हापासून ह्या व्यवसायाची मी सुरुवात केलेली आहे. गेल्या 25 वर्षापासून माझा हा ब्युटी पार्लरचा व्यवसाय आहे. तर ब्युटी पार्लर म्हणजे काय मंगळवेढ्यातल्या लोकांना माहितीही नव्हतं की बाबा हे ब्युटी पार्लर म्हणजे काय असतं. ब्युटी म्हणजे काय हेच मुळात माहीत नव्हतं. ब्युटी म्हणजे सुंदरता. ही सुंदरता कशी अधिक खुलून दिसावी ह्या दृष्टीतून सौंदर्य म्हणजे काय हे सुद्धा कसं दिसावं तिचं ह्याच्या दृष्टीतून हे चालू केलेला हा व्यवसाय आहे. आणि ते सौंदर्य, त्यांचं व्यक्तिमत्व सगळ्यात उठून दिसावं ह्यासाठी हा व्यवसाय मी सुरू केलेला आहे.
अच्छा, पहिल्याशी
महिलाशी संबंधित असे सुंदर दागिने अगदी डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत कुठल्या फंक्शनला कुठला दागिना कसा वापरायचा तो मी माझ्या ह्या माध्यमातून त्यांना सांगितले. आजकाल सोन्या चांदीचे दागिने भरपूर महाग झाल्यामुळे प्रत्येकाला परवडेल असे दागिने घालू शकत नाही, इच्छा असून देखील घालू शकत नाही. तर त्याला पर्याय म्हणून मी माझ्या इमिटेशन ज्वेलरी शॉपमध्ये अगदी सोन्यासारखे, सोन्या चांदीसारखे दिसणारे दागिने मी माझ्या इमिटेशन ज्वेलरीमध्ये उपलब्ध करून दिले आहेत, त्याला पर्याय म्हणून उपलब्ध करून दिले आहे. माझ्या इमिटेशन ज्वेलरीसोबत बँगल्स, कॉस्मेटिक्स, मेकअपचं सर्व साहित्य त्यांना कसं वापरायचं, काय वापरायचं, कधी वापरायचं आणि किती प्रमाणात वापरायचं मी त्यांना सांगितलेलं आहे किंवा उपलब्ध करून दिले त्यांना वापरण्यासाठी. 25 वर्षात गेल्या 25 वर्षात माझ्याकडं हजारो महिला ट्रीटमेंट घेण्यासाठी येत होत्या.
मला सांगायचं
त्यांनी त्यापैकी शेकडो महिलांनी त्यांच्या ह्याच्यावर, स्वतःच्या ह्याच्यावर शिकून त्यांनी स्वतःचे संसार उभे केले आणि त्यांचा व्यवसाय सुरू केला.
व्यवसाय. हां, आजकाल
आजकाल प्रत्येक महिला चूल आणि मूल न पाहता, जेव्हा आजकाल या महिला चूल आणि मूल न पाहता व्यवसाय, चूल आणि मूल न पाहता व्यवसाय किंवा इतर जॉबच्या दृष्टीनं जेव्हा बाहेर पडतात तेव्हा त्या असं
मला सांगायचं समाजामध्ये
समाजामध्ये जेव्हा बाहेर पडतात तेव्हा त्यांचं व्यक्तिमत्व किंवा त्यांचं खुलून दिसण्यासाठी त्यांचं सौंदर्य त्या बोलतात नाही
असू द्या, असू द्या. हां, त्याला ब्युटी पार्लरची.
त्याला ब्युटी पार्लरची गरज असते तेव्हा ते. आजकाल महिला कुठल्या क्षेत्रात कमी नाही. महिला आणि पुरुष खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात काम करतात. तर त्या इतर ठिकाणी सुद्धा खुलून दिसण्यासाठी सुद्धा ह्या ब्युटी पार्लर. माझ्या ह्या व्यवसायाची सुरुवात एकदम शून्यातून झालेली आहे. अगदी मी न शिकले तेव्हापासून ही सुरुवात झालेली आहे. आमच्याकडे एक वर्ष असं होतं की एक वर्ष एक रुपया माझ्या घरात येत नव्हता. घर माझं कसं चालायचं, एवढं मोठं देणं, आता हे कसं फेडायचं, ह्याच्यातून माझ्या ह्या व्यवसायाची सुरुवात झाली. व्यवसायाची सुरुवात करताना गल्लीतले सगळे बोलवून, शेजारी पाजारी बोलवून त्यांचे ॲब्रोज करायचे, हेअरकट्स करायचे. न येता येता येत नव्हतं तेव्हासुद्धा मेकअपसुद्धा करायचे मी न शिकतासुद्धा. तिथून पुढं सगळ्यांना जात येत कॉलेजच्या पोरी बोलवून, पाहुणे रावळे बोलवून सगळ्यावर प्रॅक्टिस केली. प्रॅक्टिस करत करत माझा हा व्यवसाय एवढा नावारूपाला 25 वर्षात एवढा नावारूपाला आला की आता छकुली पार्लर म्हणलं की अख्ख्या तालुक्यात नव साता समुद्रा पार पलीकडे माझ्या व्यवसायाची ओळख झाली. माझं एवढं मत आहे की माझ्या व्यवसायाचं नाव जसं साता समुद्रा पार पलीकडे गेलेलं आहे, तसं अन्य समाजातील किंवा प्रत्येक समाजातील महिलेनं मागं न राहता पुरुषांच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून किंवा त्याच्या पुढेही एक पाऊल टाकून पुढं जाऊन आपली मुलं, आपला संसार, घरदार सांभाळत प्रत्येक पाऊल पुढं टाकत तिनंही पुढं जावं, एवढंच माझं मागणं आहे, म्हणणं आहे की कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती.
छान.
असंच पुढं प्रत्येकाला पुढं जा, प्रत्येकाने प्रत्येकीनं पुढं जावं एवढंच माझं मत आहे. मी गेल्या 25 वर्षापासून यशस्वीरित्या ब्युटी पार्लर हा व्यवसाय चालू केल्यामुळे मंगळवेढ्याची नवदुर्गा मंगळवेढा महाराष्ट्र न्यूज चॅनल न्यूज चॅनलने माझी दखल घेऊन मला बहुमान व सन्मान दिल्याबद्दल मी महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनलची आभारी आहे.
माझी दखल. छान.
धन्यवाद.